अहो फुटत नाही, फुटतो पण इथं फुटत नाही. इथं कोणा कोणाचा फुटतो पाहू आपण. हा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय.
त्याला
विठोबा विठोबा
म्हणतात फणीशी गुंडा घाली वाघोऱ्याच्या नेटे भेंबीच्या देठापासून. परिणाम पळती हाहाकारे अवघी पाखरांची थाटे. महाराज या शत्रूंना पळता भुई थोडी होईल, पळता तिथे थांबणारच नाही. काम क्रोध मद मत्सर रूपी हे पाखर पाखर येत आणि कोंग्या साळुंक्या ह्या काय कमी आहे? त्या पण आहेत. वासना तृष्णा कल्पना इच्छा ह्या पण सगळ्या पळून जातील. हे झालं महाराज दिवसभर सांभाळणं, पण रात्री घरू घरी येऊन घोरू नको. रात्री काय कर या अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात.
पेटवून अगटी राहे जागा पालटून, हा पेटवून अगटी राहे जागा पालटून,
पेटवोनी अगटी राहे जाग पालटोनी, पेटवोनी अगराहे जाग पालटोनी.
पेटवून अगटी राहे जागा पालटून, पेटवून अगटी राहे जागा पालटून.
जय हो. पेटवोनी अगटी राहे जाग पालटोनी, पेटवोनी अगटी राहे जाग पालटोनी.
पडली मन बळ बुद्धी व्हावे ध्वनी, पडली मन बळ बुद्धी व्हावे ध्वनी. सोंकरी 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 सोंकरी
दिवसभर सांभाळलं, रात्री घरी येऊन जर झोपलं गेलं गेलं, कारण डुकर रोही किती किती याच्या पाठीमाग लागलेले, त्याच्याकरता काय. आणि रात्री चोऱ्या होतात. रात्री काय होतात तर चोऱ्या होतात. म्हणून काय करायचं, पेटवूनी अगती राहे जागा पालटोनी.
आगती पेटव, यातही फार बारकावा आहे. आगती पेटवून आगती जवळच खुंडमुंड होऊन झोपू नका पिश्या, कारण आगती जरी तिथं पेटली असेल ना तर चोऱ्या दुसऱ्याच कोपऱ्यातून होतात. म्हणून जागा पालट, जागा पालट म्हणजे स्थित्यंतर कर. ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत राहू नको, जरा पुढे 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 सर. हरिपाठ पाठ झाला ना, आता मालिका पाठ कर. मालिका पाठ झाली ना, आता गाथा पाठ कर. गाथा का पाठ झाला ना, आता ज्ञानेश्वरीकडे पहा. ज्ञानेश्वरी झाली ना, आता म्हणजे पुढे पुढे जागा पालट, जागा पालट. आहे त्या स्थितीत राहू नये, आहे ती स्थिती घाण आहे. आई आपल्या लहानशा बाळाला इतकं लक्ष ठेवते, कारण त्याला कळत नाही. ते चालता चालता त्यानंतर असा पोटाला हात लावला आणि ते कुडुमुडू तोंड केलं ना, तर आईलाच ओळखू येते याला काय झालं. ते आपल्या बापाला ओळखू येत नाही. ते म्हणते देवा कसं करायला, कसं करायला नाही. तिच्या लक्षात येतं की त्याचं पोट पिळून आलं, त्याला संडास आली. मग ती म्हणती बाळ्या भाकरी करता करता बाळ्या तिथं बैस, अंगणात बैस बैस, हा तिथं. मग ते तिथं बसत, ती भाकरी करती, ताव्यावर भाकरही टाकती, पण लक्ष त्याच्याकडे ठेवते. त्याला म्हणते बाळ्या पुढं सरक, पुढं सरक. एखादं जर चांगलं लेकरू असलं तर ते आईचं ऐकतंय आणि सरकतंय. सरकलं तर बरं राहतं शब्द भाऊ. आणि ते जर म्याड असलं ना, मी नाही भरलं. बरेच लेकरं असे जागा सोडित नाहीत. पेटवून अगठी राये जागा पालटो, जागा पालट, पुढे पुढे सरक. आणि पडलिया मानी बळबुद्धी व्हावे दोन्ही. तिथे वैराग्याचं बळ, नामाचं बळ, भक्तीचं बळ, विवेकाचं बळ, निश्चयाचं बळ, या बळाचा वापर होतो. आता विस्तार करायला वेळ नाही आपल्याला. जागा पालटून राहा आणि तिथे बळ आणि बुद्धी पाहिजे. पडलिया मानी बळबुद्धी व्हावे दोन्ही. आणि मग भरपूर पीक आलं की त्याचं कुडण पाडण मळण आणि उफणी झाली की रास पडल रास. पण ती रास सगळीच्या सगळी घराकडे घेऊन येऊ नको, त्या राशीचा वाटप कर. हे अभंगाच्या पाचव्या चरणात.
कळदात विश्वासुखी घर होते रासे, कळदात विश्वासुखी घरी होत रासे, दात विश्वासुखी घरी होत रासे, दात विश्वासुखी घरी कळे
जाते विश्वास घरी होतरासे, कळे जाते विश्वास घरी होतरा.
कळे जाते विश्व सुखी घरी होतरासी, घरी जाता विश्व सुखी घरी होतरा.
सारा
सारा
सारा तारुनिया भाग
सारा
नित्यानित्य विवेकानं अशी आत्मज्ञानाची रास पडत आणि ती स्वतःच्या स्वतःसाठीच वापरू नको. सगळं स्वतःसाठीच वापरायचं नाही, काही महाराजाच्या खिशात घालायचं. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला
खळेदाने विश्व सुखी करी होता राशी. रास पडली ना की आता महाराज पूर्वीच्या काळात आपल्या खळ्यावर याचक लोक येत होते, मागचे लोक, आणि मग कोणाला कसा, कोणाला शेर, कोणाला जसा असेल तसा, पण आपले वाडवडील दान करत होते. खळे दाने विश्व सुखी करी होता राशी. आपल पोट्यावानी आपलं आपणच खात बसू नको. खरंच ज्या विहिरीचा पाण्याचा उपसाच नाही, शहाण्यानं त्या विहिरीचं पाणी पिऊच नाही. भगवान बाबाच्या सप्त्याच्या निमित्ताने ह्या विहिरी उपासना चालल्या, नाही तर आंबरवाडीच्या विहिरी काय पक्क्या आहे का राव? पण ते मंदिरातलं जबरदस्त आहे तत्व आहे, म्हणून या विहिरीतलं पाणी जरा जरा झरे बाहेर या लागले. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
खळे दाने विश्व सुखी करी होता राशी. तारा तारोनिया ज्याची भाग दी त्याची, त्याच्या वाट्यावर जे असतं ना महाराज, खर तर पंचतत्वाचं शरीर आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, या पंचतत्वाचं पंचमहाभूताचं हे शरीर या पंचमहाभूतात लीन करून दे आणि मग काहीच कारण राहत नाही अभंगाचं.
तुका म्हणे मग, तुका म्हणे मग, नाही आतून कारण तुका म्हणे मग आ
नाही
तुका म्हणे मग, तुका म्हणे मग नाही आपुले कारण. तुका
तुका म्हणे मग तुका म्हणे मग तुका म्हणे नाही आपले कारण तुका म्हणे मग.
तुका तुका नाही आपुले कारण. तुका
निज आले हाता भुस सांडिले निकन, निज आले हाता भुस सांडिले निकन निकन सोहंकारी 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 सोहंकारी.
उस साधले निज उस साधले निकर उस साधले सोहंकारी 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 सोहंकारी.
विसावा बरी नग्न उभे आहे तो. आ आ आ.
आ आ आ
विसावा तोवरी नको उभे आहे तो.
विसावा तो उभे हरी आहे तो.
विसावा तो वरी नको उभे आहे कोण. आ आ आ विसावा तो वरी आ विसावा तो विसावा तो वरी आ आ आ आ वरी ए आ आ आ आ दा रे सा.
विसावा तोवरी उभे आहे नगे, विसावा
नको.
सोहंकरी सोहंकरी सोहंकरी.
माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली
ज्ञानेश्वर भाऊ.
ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय.
कोणी उठू नका जागून.
चलो जय जय
हो ना, पाच मिनिट बसा, पाच मिनिट.